छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, स्त्री शिक्षणाचे जनक परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्येष्ठ साहित्यरत्न शिवशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना प्रथमतः अभिवादन करून मी या मंचावरील कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी नाना कांबळे, भांगे साहेब, टेंभुर्णी पोलीस स्टेशन आणि प्रमुख पाहुणे जे आहेत बिभीषणजी रंधवे सर, गट शिक्षण अधिकारी, हे असे प्राध्यापक नवनाथजी पाटोळे, कैलासजी जाधव साहेब, कडाप्पा पवार, सुनीलजी आडगळे सर आणि येथे मंचावर ज्याचं नाव राहिलेलं असेल ते माफी मागतो, कोणी राहिलेलं असेल तर. जास्त वेळ घेत नाही आहे, फक्त 2 मिनिटातच बोलतोय. रशियाचा प्रवास. अण्णाभाऊ साठे यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्षाकडून आमंत्रित केले. त्यावेळेस त्यांना रशियाच्या लेनन चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला व छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जगाच्या पाठीवरती नेण्यासाठी आपल्या यांनी काय म्हणतात राष्ट्राध्यक्ष लेनन यांनी घेतले, त्यांना आमंत्रित केले. त्यावेळेस तिथे जय शिवाजीचा नारा देण्यात आला. त्यावेळेस पंडित नेहरूंनी मुख्यमंत्र्यांना यशवंतराव चव्हाणांना साहेबांना सांगितलं की अण्णाभाऊ साठे कोण आहेत, तर त्यांनी सांगितलं की वाटेगावमध्ये, वाटेगावचे, वाळवा तालुक्यात वाटेगावचे हे आहेत, तर त्यांना भेटायला मला बोलवा. पण अण्णाभाऊ साठे हे भेटायला गेले नाही. अण्णाभाऊ साठे भेटायला गेले नाही. माझा समाज हा इतकं खितपत पडला आहे आणि मी भेटायला एकटा भेटून मी काय करू, तुमच्या समाजाला भेटायला तुम्ही माझ्या समाजाला भेटायला या, असे पत्र अण्णाभाऊ साठेने वीर फकीरा फाउंडेशनच्या या पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर. त्यानंतर.